श्री स्वामी समर्थ. घरात सुख, शांती, लक्ष्मी प्राप्ती व सकारात्मक ऊर्जा यासाठी काही पारंपरिक आणि सोपे उपाय व नियम खाली दिले आहेत. नंबर 1, दररोजचा स्वच्छतेचा नियम. घर स्वच्छ ठेवणे हे लक्ष्मी प्राप्तीचे पहिले पाऊल मानले जाते. विशेषतः मुख्य दरवाजा व देवघर स्वच्छ ठेवावा. सकाळी आणि संध्याकाळी झाडू मारल्यानंतर पाणी शिंपडल्यास सकारात्मक ऊर्जा दूर होते. नंबर 2, देवघरातील नियम. देवघर पूर्व किंवा ईशान्य दिशेला असावे. दररोज सकाळी स्नानानंतर दिवा लावावा, उदबत्ती किंवा धूप करावा. लक्ष्मी माता, कुबेर देवता व गणपतीची एकत्र पूजा केल्याने धनवृद्धी होते. शुक्रवार आणि पौर्णिमेच्या दिवशी विशेष लक्ष्मीपूजन केल्यास उत्तम फळ मिळते. नंबर 3, वास्तू आणि ऊर्जेचे नियम. घरात अंधारे कोपरे किंवा गोंधळ ठेवू नका. लक्ष्मीला स्वच्छ व प्रकाशमान जागा प्रिय आहे. ईशान्य दिशेला पाण्याचे भांडे, फाउंटन किंवा तुळशीचे रोप ठेवणे शुभ मानले जाते. दक्षिण दिशेकडे कचरा किंवा तुटलेली वस्तू ठेवणे टाळा. नंबर 4, धनप्राप्तीसाठी खास उपाय. शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मी मातेपुढे 11 अगरबत्त्या लावून ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र 108 वेळा म्हणा. तिजोरी किंवा पैशाची पेटी ही दक्षिण किंवा पश्चिम भिंतीलगत ठेवावी आणि ती नेहमी स्वच्छ ठेवावी. तिजोरीत हळद, कापूर किंवा चांदीचे नाणे ठेवणे शुभ मानले जाते. लक्ष्मी पादुका, लक्ष्मीचे पायाचे चिन्ह मुख्य दरवाजापासून आतल्या बाजूला लावल्यास धनागमन होते. नंबर 5, विशेष दिवस व सण. दिवाळी, अक्षय तृतीया, कोजागिरी पौर्णिमा आणि शुक्रवार हे दिवस विशेष मानले जातात. त्या दिवशी लक्ष्मीपूजन, मंत्रजप, दीपदान केल्यास घरात समृद्धी टिकते. नंबर 6, तुमच्या वर्तनातील नियम. मानसिक शांती. घरात वाद, नकारात्मक बोलणे किंवा अपशब्द टाळा. दररोज थोडा वेळ शांतपणे ध्यान किंवा प्रार्थना केल्याने घरातील वातावरण प्रसन्न राहते. पाहुण्यांशी व कुटुंबियांशी प्रेमाने वागल्यास लक्ष्मी टिकते असे मानले जाते. नंबर 7, काही सोपे उपाय नित्याचे. घरात तुळशीचे रोप ठेवून संध्याकाळी दिवा लावणे. दर शुक्रवारी घरात गंगाजल शिंपडणे. दर महिन्याला किमान एकदा कापूर आणि लवंग जाळून धूप करणे. घरात सतत घंटानाद, स्तोत्रपठण किंवा मऊ संगीत ठेवणे. याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. घरातील सुखशांती व लक्ष्मी प्राप्तीचा रोजचा दिनक्रम चार्ट दिला आहे. सकाळचा दिनक्रम. सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत काम करण्याची कृती.
घर स्वच्छता. मुख्य दरवाजा, देवघर आणि हॉल साफ करा. पाणी शिंपडा. देवपूजा. स्नानानंतर देवघरात दिवा लावा, धूप, अगरबत्ती, प्रार्थना करा आणि ओम श्री महालक्ष्मी नमः असा 11 ते 108 वेळा जप करा. तुळशीचे पूजन करा. तुळशीला पाणी घाला आणि तुळशीसमोर दिवा लावा. तिजोरी दर्शन घ्या. तिजोरी म्हणजेच पैशाच्या पेटीला हलका सुगंधी धूप दाखवा. संध्याकाळचा दिनक्रम. संध्याकाळी 6:30 ते 8:30 पर्यंत काम करण्याची कृती. संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजासमोर व देवघरात दिवा लावा. घंटानाद आणि लक्ष्मी स्तोत्र म्हणा. आरती, शांत किंवा मृदू संगीत करा. वातावरण शुद्धीकरणासाठी कापूर आणि लवंग जाळून धूप फिरवा. घरात शांत व प्रेमळ वातावरण ठेवा. भांडण, कटुता टाळा. आठवड्यातून एकदा म्हणजे शुक्रवारी काम करण्याची कृती. लक्ष्मीपूजन शुक्रवारी संध्याकाळी विशेष. दिवा, फुलं, मंत्रजप करा. गंगाजल शिंपडा आणि संपूर्ण घरभर पवित्र पाणी शिंपडा. जुन्या वस्तूंची साफसफाई न करा. न वापरणाऱ्या तुटलेल्या वस्तू काढून टाका. धनवृद्धी उपाय. तिजोरीत हळद किंवा चांदीचे नाणे ठेवा व स्वच्छता तपासा. महिन्यातून एकदा संपूर्ण घराची डीप क्लिनिंग करा. वास्तुशुद्धीसाठी कापूर आणि लवंग आणि पवित्र पाणी आणि प्रार्थना यांचा वापर करा. आर्थिक बाबी नीट तपासा. आभार भावाने लक्ष्मीचे स्मरण करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच युजफुल कंटेंट पाहण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलवर मस्त कमेंट करा. धन्यवाद.